हॅलो, नमस्कार. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर ही सायंकाळची वेळ होती आणि मी थोडंसं झोपले होते. शिवांशला झोपून दिला आणि मग मी पण झोपले. त्याची पण तब्येत खराब आहे आणि माझी पण तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे गोळ्या घेतल्या आणि थोडंसं झोपले होते. नंतर उठले आणि मग म्हटलं चहा बनवावा. खूपच गळ्यामध्ये इन्फेक्शन झाल्यासारखं वाटत आहे. गळा दुखत पण आहे आणि त्याला खूप सर्दी आहे. तर काल त्याला दवाखान्यात नेऊन आणलं आणि आता थोडंसं त्याला बरं वाटत आहे. छान अद्रकचा चहा करावं म्हटलं. अद्रकच्या चहाने थोडंसं बरं वाटते. डोकं पण खूप दुखत होतं माझं सर्दीमुळे. मुलांची तब्येत खराब असली की काहीच सुचत नाही. त्यातल्या त्यात आपली पण तब्येत खराब असली की मग काहीच कामं सुचत नाही. अभ्यास तर दूरचीच गोष्ट आहे, कामच सुचत नाही बरोबर. आणि मुलांची तब्येत असली की त्यांच्याकडे जरा जास्तच लक्ष द्यावं लागतं. त्यांचं औषध पाणी, खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यावं लागते. आणि तब्येती खराब असल्या की अभ्यासामध्ये पण गॅप पडतो. तर असंच झालं, 2 दिवस झाले माझा काही अभ्यासच नाही आहे बरोबर. आता मुलांची तब्येत वगैरे खराब झाली तर आपली फर्स्ट प्रायोरिटी ही मुलांनाच राहते. तर अशा ह्याच्यामध्ये कोणत्या कामात मन लागत नाही तर आणि अभ्यासही करावासा नाही वाटत. त्याच्यामुळे 2-3 दिवस झाले अभ्यासाला गॅपच आहे माझ्या. इथे असं चहा बनवून घेत आहे. लग्न झाल्यानंतर एका बाईचं पूर्ण आयुष्यच बदलून जातं. तिचं सगळं लक्ष तिच्या घरावर, तिच्या मुलाबाळावर असते. आणि आता मुलं आहे म्हटल्यावर आपल्याला त्यांची काळजी घेणं पण गरजेचं आहे. तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून अभ्यास करणं, त्यांचं खाणंपिणं बरोबर न बघणं, हे असं पण नाही व्हायला पाहिजे. त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊनच आपण सर्व आपल्याला जे करायचं आहे ते आपण केलं पाहिजे असं मला वाटतं आहे. कारण मुलं पण आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. तो झोपलेला होता तर असं थोडंसं निवांत बसून चहा पित होती मी बाहेर बघता बघता. तो झोपलेला असला कीच निवांत वेळ मिळतो मला. पण आज आता निवांत बसले आणि चहा पित होती. नाहीतर तो झोपलेला असला की एकतर कामं करते किंवा अभ्यास करते, असं करत असते. कारण तो झोपल्याशिवाय माझ्या कामं तर होतच नाही. आणि कधी कधी त्याच्यासोबत देखील मी त्याला घेऊन घेऊन खेळून खेळून देखील अभ्यास करत असते. कामं राहू देते, कामं नंतर आरामात करते, अभ्यास आधी करते. असं वाटते कधी कधी की लग्नाच्या अगोदरच आपण आपल्याला जे पाहिजे होतं ते मिळवलं असतं तर बरं झालं असतं. पण कधी कधी परिस्थितीच्या समोर आपण नाही जाऊ शकत. परिस्थिती अशी असते की नाही होत. कधी कधी खूप जवळ जाऊन देखील आपण त्या गोष्टीमध्ये आपल्याला अपयश मिळते.
आणि लग्न देखील तितकंच महत्त्वाचं आहे. वयात आल्यानंतर लग्न लवकरात म्हणजे लवकरात लवकर नाही, पण वय झाल्यानंतर लग्न करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर असं तर लग्नानंतर बाईचंच आयुष्य नाही, माणसाचं सुद्धा आयुष्य बदलते, कारण त्यांची देखील जबाबदारी वाढते. आणि जशी आपली जबाबदारी वाढते तशी त्यांची देखील वाढते. पण जेवढं बाई लेकरं सांभाळून आणि घर सांभाळून जो स्ट्रगल करते, तर ते माणसं तेवढं नाही करू शकत, मला असं वाटतं.
काहीही झालं म्हणजे तब्येत बरी नसो, काहीही हो, बाईच्या जातीला कामं काही सुटत नाही. बाई पण भारी देव आहे उगाच म्हणत नाही. कोणती पण परिस्थिती असो, तिला घरातील कामे हे करावीच लागतात. मी जया किशोरीजी यांचा एक इंटरव्ह्यू ऐकला होता. त्यात त्यांनी सांगितलं होतं की तुला चंद्रावर जायचं आहे ना, म्हणजे स्त्रीच्या बाबतीत सांगितलं होतं की घरच्यांचं असं असते, तुला चंद्रावर जायचं आहे ना, तर घरातील सगळी कामे कर आणि मगच तू चंद्रावर जा. म्हणजे स्त्री ही कितीही पुढारलेली असली, कोणत्याही मोठ्या पदावर असली तरी तिला घरातील कामे आणि जबाबदारी पार पाडावीच लागते. तर असा हा छोटासा व्लॉग होता, तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर या माझे हे असे विचार होते. तर तुमचं म्हणणं या गोष्टीबद्दल काय आहे तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.